अहमदनगर जिल्हा परिषदेतील अनागुंदी कारभाराच्या विरोधात गेले अनेक वर्षे पाठपुरवठा करूनही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर हे वरिष्ठ अधिकारी यांना वाचविण्याचा प्रयत्न करत आहे त्याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे गेल्या पाच दिवसांपासून बैठा सत्याग्रह आंदोलन चालू आहे परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाचा ईमेलच जिल्हा परिषद अहमदनगर येथे पोहोचण्यास अनेक अडथळे येतात सुशिक्षित स्टाफची कमतरता या ठिकाणी जाणवत आहे असा आरोप आंदोलकांनी आज लावला अहमदनगर जिल्हा परिषदेतील अनागुंदी कारभाराच्या विरोधात गेले अनेक वर्षे पाठपुरावा करूनही मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर शिवर्षा बसवण्याचा प्रयत्न करत आहेत या मागणीसाठी गेले आज पाच दिवस मी या ठिकाणी सगळं चालू केलं आहे परंतु या पाच दिवसात या जिल्हा शिव शिवसाहेबांना एक दिवस एक मिनिट वेळ माहिती भेटलेला नाही दुसरी आणि महत्वाची गोष्ट मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यासरलेल्या होत आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आले पाहुणे सुगात करणं अत्यंत गरजेचं असते परंतु या कलेक्टर साहेबांना देखील या आंदोलनासाठी देण्यासाठी एक नीट देखील वेळ भेटेल नाही हे दुर्दैव आहे दुसरी गोष्ट ऑनलाईनच्या सिस्टीम जमान्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी यांचं पत्र शिवसाहेबांना वीज देखील मिळत नाही ही शोकांतिका आहे आता आपण मूळ विषयाकडे बोलूया मूळ विषय असा आहे की ज्या कामासाठी आपण हे आंदोलन चालू केलं आहे गेली चार वर्ष या प्रकरणाचा मी पाठपुरावा केला आहे पाथरवाला तालुका नेवासा या गावामध्ये एक उपकेंद्र आहे त्यांचं प्राथमिक आरोग्य सिरसगाव या ठिकाणी आहे आणि या उपकेंद्रामध्ये दोन हजार सोळा पासून ते बावीस पर्यंत फक्त आणि फक्त आठ जन्म नोंदी आहेत सहा वर्षामध्ये आठच बालकांचा फक्त जन्म झालेला झालेला आहे मृत्यू कोणा झाले त्या ठिकाणी कोणाला अजिबात दिसत नाही आणि हा सर्व अहवाल हा मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी यांचा आहे माझा नाही मग आमचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी जे कर ने ने का का काम करणारे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांमध्ये वैद्यकीय अधिकारी असतील त्यांचा खालचा सगळं स्टाफ असेल या सर्व तात्काळ निलंमाची कारवाई झाली पाहिजे कारण या सहा वर्ष त्यांनी नेमकं काय काम केलं या ठिकाणी आणि हे काम होत असताना इतक्या मोठी कुणा कुणाकुणे होणार नाही परंतु या जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी असतील यांनी देखील आठ भेट त्या ठिकाणी भेट दिलेली नाही तालुका आरोग्याने भेट दिलेली नाही एमओची देखील भेट नाही मग ह्या काम सहा वर्षात ह्या लोकांना पाहणारा पगार कोणत्या बेसवरती केले नंबर दुसरा असा आहे की या जिल्ह्याचे झेडपी मध्ये शिक्षण विभागा नावाचा विभाग आहे की त्या विभागामध्ये शासकीय नियम आहे की एखाद्या कर्मचाऱ्यावर जर गुन्हा दाखल झाला तर त्याला ताब्यातून निलंबित करावं आणि मग चौकशी करावी परंतु या ठिकाणी उलट झालेलं आहे या ठिकाणी एका महिला शिक्षिकेने मान्य शिक्षण अधिकाऱ्याच्या विरोधात एक ऍटोसी दाखल केली आहे परंतु शिक्षण अधिकारी आतापर्यंत कुठली कारवाई शिवसाहेबांनी केलेली नाही मग यांना वेगळे न्याय आहेत का यांना वेगळे कायदे आहेत का हा आमचा मुख्य प्रश्न आहे तिसरा आणि महत्वाचा विषय आहे की खरवंडी तालुका निवास या ठिकाणी सार्वजनिक चावडी महार लोकांचा हा विषय होता त्याची चावडी होती त्या चावडी थोडी परीत होती ती त्या ठिकाणी त्या ग्रामिक तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कुणाचीही परवानगी न घेता मासिक सभा न घेता ग्रामसभा न घेता कुणाचीही मागणी नसताना त्या ठिकाणी अठरा लाखाची उभी केली आहे इमार कस्ट्री बांधली कुणी बांधली त्याचा आज थांबता लागलेला नाही त्याच्या देखील सगळ्या चौकशी पूर्ण झाल्या आहेत आणि त्या चौकशीमध्ये त्या ग्रामश्वरा दोषी ठरवले ठेवण्यात आलेला आहे त्यांच्यावर देखील आजपर्यंत कुठलीच कारवाई झालेली नाही एक ते चार भरलं म्हणतात परंतु निलंबित कारवाई कुठली आजपर्यंत त्या ठिकाणी झालेली नाही चौथी गोष्ट अशी आहे की तिसगाव तालुका पाथर्डी या ठिकाणी एक उपकेंद्र आहे सॉरी आरोग्य केंद्र आहे आणि त्या आरोग्य केंद्र कोरोनाचं साहित्य ठेवलं होतं आणि त्या कोरोना साहित्याची एका ठिकाणी एका दिवशी अचानक आग लागून जळून सुळ खा केलं गेलं आमचं म्हणणं असं आहे की जळाला असेल आग लागली असेल संशय असेल आम्हाला सांगता येणार नाही परंतु जे मेडिकल ऑफिसर आहेत तिथले वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं जर तीन दिवसाचं व्हॉट्सअप चेक केलं तीन दिवस पहिलं तीन दिवस नंतर तर कोण गुन्हेगार आहे याचा छाडा शंभर टक्के लागणार आहे परंतु ते देखील शिवसाहेब करत नाहीत ही एक शोकांतिका आहे आणि दुसरी गोष्ट अशी होती की या ठिकाणी एका ग्रामपंचायतीच्या लेटर पाड्यावरती बनावट लेटर बनवून त्या ठिकाणी एका शिक्षिकेने दुसऱ्या शिक्षक तक्रार केली आणि ते प्रकरण इतकं वरिष्ठ गेलं महिला आयोगापर्यंत गेलं त्यावर देखील अद्याप कुठलीच कारवाई झालेली नाही म्हणून आमचं म्हणणं असं आहे की हे जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे जे सीओ साहेब आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत ते कुणाकुणा वाचवणार आहेत आणि किंवाच वाचवणार आहेत आम्ही गेले चार वर्ष लढा लढा उभारलाय सगळी त्यांच्या विषय झाली सगळं साहित्य तयार सगळं मटेरियल तयार झालं परंतु आजही शिवसाहेब पुनर्व कार्य करत नाहीत आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की तत्कालीन जे जे अधिकार दोषी आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करावं यामुळे सगळी आंदोलन आहे